नमस्कार मी संजय दट्ट तुम्हाला म्हटलं होतं ना आज मी पेरणी करणार तर आज मी पेरणी केली आणि काल कापूस देखील लावला तिथे हिरव टाकले आणि बघा पाऊस सुरू झाला आहे आणि पाहू शकता आणि ते जोरदार पाऊस सुरू झाला आहे म्हणजे पेरणी जवळपास सोळा एकर सोयाबीन पेरलेली आहे आणि पाच एकर कापूस कालच धुरीमध्ये लावून टाकला होता आणि त्याची हिरव सुद्धा टाकली आणि आज देखील तुम्ही बघा इंस्टर एक हिरव टाकलेला आहे मी सोयाबीन पेरताना पाहू शकता मी पाऊस देखील सुरू झाला आणि परत एक सांगू इच्छितो की तांबडा आवाज देखील झाला त्याचा देखील मी स्टेटस ठेवलेलं आहे ते देखील राहिलं आहे आणखीन शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन ह्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा आवाज झाला की त्याचा वाटल्यास फोटो काढून ठेवा बागा बहात्तर तासात पाहू शकत नाही आता अंदाज ते निसर्ग देतो तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि राज्यात म्हणजे आज म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग जर जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस जरूर वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा निर्लक्ष देतात पण आज एवढा एवढा तुम्हाला हे है सांगतो आज मुद्दामहून दिवसभर सकाळी सात वाजेपासून ते आम्ही चार वाजेपर्यंत सागरी पेरली आणि हे पाऊस देखील पाडला आमच्या आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी कापसं देखील लावून टाकले धूळ पेडणे केल्याने आणि त्यांना हे पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा निर्लक्ष येतात आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी मध्ये म तेरा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला म्हणजे ज्यांना लागवड केली पेली केली त्याला जीवदान भेटणार आहे राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो अकरा जून आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र तेरा जूनपासून तिकडं पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हा अंध लक्ष येतात सोळा जूनपासून ते वीस जून दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हा अंध लक्ष येतात पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांडे सगळ्या विभागामध्ये पडत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस जूनपर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्ष द्यायचा काय झालं बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसाच पाऊस पडायला आहे आणि आज देखील तर हा जून आहे आणि आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे त्याच्यानंतर चौदा ते वीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदल पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असेल तर त्यांनी काय करा तुम्ही तुमच्या पेटली निर्णय नाही घेऊ शकता अचानक बदल झाला तर लगेच एक नाही शेतीला जाईल धन्यवाद